ऐका ना, रोज रोज कोडं विचारून मी तुम्हाला त्रास देणार आहे बरं का. चालेल ना? चालवायचं? चालते. तर आजचं कोडं हे आहे की असं कोणतं फळ आहे जे बाजारात विकत मिळत नाही? ह्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. मी तुम्हाला उद्या तर सांगणारच आहे उत्तर. आजच्या प्रश्नाचं उत्तर उद्या. मग आता कालच्या प्रश्नाचं उत्तर राहिलं आपलं, तर का कालच्या प्रश्नाचं उत्तर हे होतं, उत्तर ही एक दिशा आहे, राईट ना? तर बऱ्याच जणांनी अचूक उत्तर दिलेलं होतं की दिशा उत्तर आहे म्हणून. तर thank you so much comment करून सांगितल्याबद्दल. आणि आजच्या प्रश्नाचं पण उत्तर लगेचच कमेंट करून सांगायचं आहे. आणि त्याच्याबरोबर हे पण सांगा की तुम्हाला कोडं मी रोज विचारलं तर चालेल का? बरेच जणांचे कमेंट येतात, कुठं गायब झालीस, आवाज ऐकायचा आहे. तर मग म्हटलं हे एक चांगली संधी आहे की तुम्हाला एक कोडं विचारत जाऊ डेली. तर आजचा प्रश्न आजचा प्रश्न समजला ना? तर आजचा प्रश्न हा आहे, असं कोणतं फळ आहे जे बाजारात विकत मिळत नाही?